एका बाजूला खूप प्रगतशील मार्गावर आपली अर्थक्रांती सुरू आहे, सहकार क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक मोठ्या प्रमाणावर होतं आहे, राजकीय कशा पद्धतीची घसरण होते असं वाटतंय का? सुनील तटकरे यांचा मोठ्या फरकानं विजय झाला, भरघोस मतांनी विजय झाला, शेकापची भूमिका तटस्थ होती असं बोललं जातं आहे आणि शिवसेनेनं देखील नाराजी व्यक्त केली होती. काय नेमकं तथ्य आहे त्याच्यात, जरा उघड व्हावं.
मी 40 सभा घेतल्या होत्या आणि jayant patil असलं कधी धंदे करत नाहीत, शेकाप पक्षवाले तर अजिबात करत नाहीत. योजना चांगली आहे, आमचा त्याला काही विरोध नाही आहे, पण ती योग्य गरजू माणसाला ती योजना पोचली पाहिजे.
रायगड जिल्हा म्हटलं की शेकाप आणि लाल बावटा हे समीकरण होतं आणि होतं आहे, पण आत्ता सध्या जी आमदारांची घसरती संख्या आहे, आता विधान परिषदेमध्ये देखील आपला पराभव झाला, काही दगाफटका झाल्याचं वाटतंय. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस jayant patil आणि शेकापचे नेते आपल्यासोबत मॅक्स Maharashtraवर जोडलेले आहेत. भाई, मॅक्स Maharashtraमध्ये स्वागत. काय सांगाल, एका बाजूला खूप प्रगतशील मार्गावर आपली अर्थक्रांती सुरू आहे, सहकार क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक मोठ्या प्रमाणावर होतं आहे, राजकीय कशा पद्धतीची घसरण होते असं वाटतंय का? पहिलाच प्रश्न माझा.
नाही, नाही, अजिबात होत नाही. राजकीय घसरण होताना ज्या पद्धतीचं वातावरण आहे, ज्या पद्धतीची आमची या ठिकाणी पकड आहे, ते कुठेही सैल झाल्यासारखं वाटत नाही. खालचा थरातला कार्यकर्ता मतदार आजसुद्धा आमच्याबरोबर कायम आहे.
कार्यकर्त्यांना ऊर्जित अवस्था आणण्यासाठी, पदाधिकाऱ्यांमध्ये जान भरण्यासाठी भविष्याच्या काळात कशा पद्धतीची व्यूहरचना असते?
ना आता व्यूहरचना आहे, त्याच्यामध्ये आजचाच पक्षाचं अधिवेशन झालं आहे, विविध आघाड्यांची आमची प्रभावी करण्याची आमची नवीन पिढीला आम्ही संधी दिलेली आहे. पण उद्या निवडणुका होणार आहेत, याची बांधणी करायची आहे, ते निवडणुकीची आधी तयारी करायची हा प्रश्न आहे. आज निवडणुका झाल्यानंतर आपल्या जानेवारी महिन्यानंतर याला गती देऊन वेगळ्या त्याची पुनर्रचना करून नवीन नेतृत्व प्रत्येक गावोगावी कसं तयार होईल हे बघण्याचं कामगिरी आपण करणार आहोत.
काही सहकार क्षेत्रामध्ये आपण बघतोय की RDCCच्या माध्यमातून आपण गरुड झेप घेतलेली आहे. आज महत्त्वपूर्ण बैठक देखील पार पडली. कशा पद्धतीचं आपलं ध्येय आणि पुढचं विजन आहे, कितीचा टप्पा आहे?
या देशामध्ये पहिलं 0% फायनान्स द्यायची सुरुवात या बँकेमार्फत मी केली. त्याच्या आधी ती 4% केली होती, मग 0% आणली किंवा तेव्हा 4% हर्षवर्धन पाटील सहकार मिनिस्टर असताना ही योजना राज्यामध्ये त्यांनी सुरुवात केली. नंतर ती केंद्रामध्ये पवारसाहेबांनी असताना राबवली गेली आणि देशभर आहे. याची सुरुवात या रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये झालेली आहे. आज मला वाटतं की या ठिकाणी बँकेमध्ये या बँकेचा मूळ मालक हा इथला शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याचा जास्तीत जास्त कसा फायदा व्हायला पाहिजे हे बघण्याचं काम मी सातत्याने करतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या पद्धतीची सुरुवात या ठिकाणी झाली. आज 6,500 कोटीची उलाढाल या बँकेची आहे, ती नजीशिकान वेगळ्या तऱ्हेने होईल. आता 650 कोटीचा स्वतःचा स्वनिधी या बँकेमध्ये आज आहे, तो पण वाढवण्याचं काम म्हणजे काळात केलं जाईल. आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक अकाउंटिंग सिस्टीम या सगळ्याचा वापर नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करून करण्याचे प्रयत्न या बँकेचे संचालक मंडळ सातत्याने करते आणि त्यामुळे आजचे दिवस हे आम्हाला बघायला मिळालेले आहेत.
भाई, मला सांगा की शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण महाविकास आघाडी देशात आणि राज्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहे. अशातच शेतकरी कामगार पक्ष देखील महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून भविष्याच्या काळामध्ये किती जागा अपेक्षित आहेत?
नाही, याच्यामध्ये मी बोलणार नाही, पण याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आमच्या ठरलेलं आहे की पहिलं आपापसात आपण बघायचं आणि वाटप कसं करायचं ते आम्ही एकमुखाने करणार, कुठलीही याच्यामध्ये गडबड होणार नाही. आणि त्याच्यामुळे कमीत कमी या विषयावर पत्रकारांशी बोलायचं मीच मागणी महाविकास आघाडीच्या बैठकीत केलेली आहे, पण एक समाधानकारक वाटप होईल असं मला वाटतं.
राज्यात महाविकास आघाडीला ज्या पद्धतीनं यश मिळालं आहे, ज्या पद्धतीनं लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या बाजूनं जिंकून आलेल्या आहेत, महायुतीला येत्या काळात विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कशा पद्धतीनं टक्कर देईल, समाधानकारक निकाल असेल असं वाटतंय? राज्यामध्ये काय वातावरण आहे सध्या?
आणि तुम्ही पत्रकारच म्हणता महाविकास आघाडी चांगल्या प्रकारे 185 पर्यंत महाविकास आघाडी जाईल असं तुम्ही पत्रकार बोलताय. आम्ही आमचं म्हणणं जास्त आहे आणि जसं जसं दिवस जातील, निवडणुका जशा जवळ येतील ते वातावरण हे वेगळ्या तऱ्हेनं होणार आहे. आणि त्यामुळे आज कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये एक वेगळा प्रश्न झाला आहे. आरक्षणाचा मुद्दा एक ते तापून ठेवलेला आहे. आरक्षणामध्ये आपलं माझं पहिल्यापासून म्हणणं आहे, 50% जी अट आहे ती शिथिल करा आणि आरक्षण दिलं का पाहिजे, आणि आरक्षणा जी आहेत त्यांना कुठे धक्का लागला नाही पाहिजे. हे होऊ शकत नाही, दोन्ही बाजूने बोलतात आणि प्रत्यक्ष काही करत नाही, ही खरी अडचण आज आहे. हे मुद्दे सगळे अडचणीचे ठरणार आहेत. या ठिकाणी हमी भावाप्रमाणे जे धान्य आणि शेतीमाल खरेदी करण्याचं जे आश्वासन BJPने दिलं होतं ते पाळलं जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी असंतोष आहे. आणि प्रशासनावर जी पकड पाहिजे ती पकड आज राहिली असं वाटत नाही आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये पिछेहाट आणि परिपूर्ण असा भ्रष्टाचार आज या राज्यात चालू आहे.
भाई मला सांगा, सुनील तटकरे यांचा मोठ्या फरकानं विजय झाला, भरघोस मतांनी विजय झाला. शेकापची भूमिका तटस्थ होती असं बोललं जातं आहे आणि शिवसेनेनं देखील नाराजी व्यक्त केली होती. काय नेमकं तथ्य आहे त्याच्यात, जरा उघड व्हावं.
तुम्ही मला इलेक्शनच्या वेळेला अनेक वेळा भेटला होता, तुम्ही बघितले होत्या, मी 40 सभा घेतल्या होत्या आणि jayant patil असलं कधी धंदे करत नाहीत, शेकाप पक्षवाले तर अजिबात करत नाहीत की दिलेला शब्द आपण पाळतो हेच आमचं खरं भांडवल आहे. आमचं जे राजकीय भांडवल आहे, दिलेला शब्द पाळतो आणि कधी कोणाला फसवत नाही. आणि आमची जी बांधिलकी आहे गरिबाबरोबर, दलितांबरोबर, पीडितांबरोबर, त्यांच्याबरोबर आम्ही कधी बेईमानी केली नाही. मला वाटतं मतं करायला त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. आम्ही बेसावध राहिलो आणि शेवटच्या 3 दिवसामध्ये जो फरक पडला त्याच्यामध्ये यंत्रणा अपुरी पडली, एवढंच तुम्हाला बोलतो.
मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे जाताना आपण भाई मला सांगा की लाडकी बहीण योजना जी आता काढलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रभाव येत्या काळात महायुतीला खूप चांगल्या पद्धतीनं पडेल असं वाटतंय. ही योजना नेमकी काय उद्देश असावा या योजनेचा?
नाही, योजना चांगली आहे, आमचा त्याला काही विरोध नाही आहे, पण ती योग्य गरजू माणसाला ती योजना पोचली पाहिजे. आज ती भलते ज्याच्याजवळ जयंत पाटलाच्या बायकोला पण लाडकी योजना कशाला पाहिजे? हे त्याच्यामध्ये जो आज वाटप चालू आहे आणि जे वाटप आहे महिलांच्या नावावर पुरुषांच्याकडे खात्यामध्ये पण पैसे गेल्याची चर्चा आहे. मला माहिती नाही, मला ते खरं वाटत नाही, पण चर्चा आज जे टीव्हीवर येते ती त्या पद्धतीची आहे. आणि म्हणून लाडकी योजना ही कंटिन्यू ठेवायला मी जे विधिमंडळामध्ये काम केलं आहे 25 वर्ष, त्याच्यामध्ये मला वाटतं ते अडचणीचं ठरेल. तेवढं आपलं उत्पन्नच नाही आहे तर आपण खरंच आणि बाकीच्या योजनांना आणि विकासाला फरक पडणार. त्यांनी केंद्राने याच्याला ग्रँट दिली तर आम्हाला माहिती नाही, आपला फरक त्याच्यामध्ये काही मग पडणार नाही.
भाई शेकाप सोडलेले नेते मोठे होत नाहीत असं आपण म्हणाला होता, अनेकदा भाषणांमध्ये देखील आपण म्हणता. आता धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवर भाजपनं घेतलेलं आहे, 2 खासदार आहेत महायुतीचे, काही फरक पडेल रायगड आणि कोकणामध्ये?
कळेल ते, कळेल त्याच्यामध्ये. 17 महिन्याचे खासदार आहेत.
भाई युवती आणि महिलांवर राज्य आणि देशामध्ये अत्याचार होत आहेत. गृहमंत्री देशाचे असो किंवा राज्याचे असो अपयशी ठरतात का? गृहमंत्रीसाठी जी काही कामं आहेत ती कामं व्यवस्थितरित्या पार पाडली जातात, प्रशासनावर कमांड आहे गृहमंत्र्यांची?
अजिबात नाही आहे. आणि त्याच्या आज दिवसेंदिवस रोज तुम्ही TV उघडलात की अत्याचार चालूच आहे. पोलीस यंत्रणेचा दबाव राहिला नाही आणि पोलिसांचा प्रशासनाचा दबाव राहिला नाही या यंत्रणेवर, आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचार आहे. योग्य काम करणाऱ्या माणसाला तिथे सन्मान मिळत नाही, त्यांना पाहिजे ते पोस्टिंग मिळत नाही. पोस्टिंग देण्यासाठी त्यांना पण परिपूर्ण सगळ्यांना नमस्कार करायला लागतो, प्रसाद द्यावा लागतो, मगच वेगळं पोस्टिंग होतं. हे सगळं थांबलं पाहिजे असं मला वाटतं. त्याशिवाय काही हे पोलीस यंत्रणा अशी प्रभावी काम करेल असं मला वाटत नाही.
रायगड जिल्हा म्हटलं की शेकाप आणि लाल बावटा हे समीकरण होतं आणि होतं आहे, पण आत्ता सध्या जी आमदारांची घसरती संख्या आहे, आता विधान परिषदेमध्ये देखील आपला पराभव झाला, काही दगाफटका झाल्याचं वाटतंय?
दगाफटका 100% झाला. माझ्याच माणसाने केला. ते बोलत ह्याचे जे डावपेच आहेत त्याच्या पहिल्यांदाच गेल्यामुळे पवारसाहेब स्वतः बघत होते आणि घोडाबाजार मोठ्या प्रमाणात झाला आणि मी त्याच्यावर बोलत नाही. पराभव हा पराभव आहे, पुन्हा बघू.
अलिबाग मुरुड मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मानला जातो. अलिबागमध्ये आपली कमांड आहे आणि अलिबागच्या जर सभोवताली आपण बघितला मतदारसंघामध्ये पंडित पाटील असतील, हे माजी आमदार म्हणून आहेत. आता सध्या कोण चेहरा आहे, सध्या आपल्या मनामध्ये काय आहे? काँग्रेस देखील येते.
नाही, काँग्रेस आली तर आम्हाला आमचं म्हणणं आहे प्रत्येकाने निवडणूक लढवली, पण काँग्रेस ही महाविकास आघाडीमध्ये आहे, काँग्रेस म्हणून येऊ शकत नाही, त्याच्यामध्ये काही नाही आहे. याच्यामध्ये एकच आहे, मी आत्ताच कालच एक बैठक घेतली. मी प्रत्येक गावोगावी बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे, कोण द्यायचं काय द्यायचं आहे ठरवून आम्ही करू. पण पहिल्यांदा महाविकास आघाडीत असं ठरलेलं आहे की महाविकास आघाडीचं वाटप पूर्ण झाल्यानंतर उमेदवार तुम्ही जाहीर करा किंवा हे करा, हे ठरलेलं आहे. आता निवडणूक थोडी एक महिना पुढे गेलेली आहे, ते 2 महिने जाते का एक जाते याच्यावर ठरलेलं आहे. पण महाविकास आघाडीचं वाटप पण मला वाटतं पुढल्या महिन्यामध्ये सुरू होईल, त्याप्रमाणे चर्चा होईल.
एक शेवटचा प्रश्न भाई, कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आपण बघतोय की शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे विद्यमान आमदार आहेत, तर आता अजित पवार गटाचे सुधाकर घारे यांच्यामध्ये संघर्ष आहे. तर दुसऱ्या बाजूला अलिबाग मुरुड मतदारसंघात देखील तशीच महायुतीमध्ये संघर्षाची ठिणगी पडलेली आहे. महेंद्र दळवी आमदार आहेत आणि छोटम भोईर, दिलीप भोईर हे देखील भाजपकडून रिंगणात आहेत. कशा पद्धतीनं महायुतीमध्ये असा संघर्ष झाला तर महाविकास आघाडीला काही फायदा होईल का? महाविकास आघाडीचे उमेदवार जास्त निवडून येण्याची शक्यता आहे का? सविस्तर सांगा.
नाही नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, अलिबागमध्ये उभं राहायचं ते राहतील. अलिबागला ठरलेली मतं आहेत, एकत्र मतं झाली तर आम्हाला फाईट होते. आज त्याच्यावर मी करणार नाही आहे, पहिले उभं राहून करायचं आहे. माझं म्हणणं आघाड्या कशा होतात, युत्या कशा होतात ते शेवटच्या टप्प्यातच कळेल असं दिसतं आहे. कारण वाटप करणं एक मोठं कठीण काम आहे, पण महाविकास आघाडीचं वाटप योग्य प्रकारे होईल, त्याची चर्चा लोकसभेच्या वेळेलाच इनडायरेक्टली आम्ही लोकांनी केलेली आहे, त्याच्यामुळे काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
केंद्रामध्ये जर पंतप्रधान पदाचा चेहरा जर महाविकास आघाडीनं, इंडिया आघाडीनं ठळकपणे त्या ठिकाणी नमूद केला असता तर जागा वाढल्या असत्या का? आता तशाच पद्धतीनं राज्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा एखादा चेहरा दिला, उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कोणी असतील, असा काही चेहरा दिला तर काही फरक पडेल का?
नाही, उद्धव ठाकरेंनी त्या दिवशीच महाविकास आघाडीची जी बैठक षण्मुखानंद हॉलमध्ये झाली त्याच्याकडे कोणीही द्या माझ्यातर्फे, पण चेहरा द्या अशी मागणी केली त्यांनी. तुम्ही ऐकलं असाल की त्याच्यामुळे मला व्हायचं नाही, आम्हाला दिले नाही तर चालेल, पण चेहरा द्या. मी त्याचं आभार मानले आणि अजून अभिनंदन केलं. तुम्ही ऐकलं असाल ते पण माझं मी भाषण केलं की त्यांची मागणी योग्य आहे, ती करा, तसा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये काही प्रादेशिक पक्ष जास्त आहेत, ऑल इंडियाचे लेवलचा पक्ष म्हणजे आपले तुमचे काँग्रेस आहेच आहे, ते पण मिटेल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. चेहरा दिला जाईल, सगळं होईल, कसे काय होतं त्याच्यामध्ये त्याप्रमाणे पुढची वाटचाल निश्चितपणे होईल.
अनेक दशकं तुम्ही राजकारणामध्ये आहात, राजकारणाची सभ्यता, सुसंस्कृतपणा आणि संस्कृती याचं जतन आपण नेहमी करताना बघताय. आता सध्या जर आपण बघितलं तर राजकीय भाषेचा स्तर, एकमेकांवर होणारी चिखलफेक याच्यामध्ये ती सभ्यता संस्कृती लयास जाते असं वाटतंय का? कशा पद्धतीनं ह्यांना तुम्ही एक संदेश द्याल अनुभवी राजकारणी म्हणून? अनेक दशकं आपण Maharashtra च्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आपण पाहताय.
नाही, मी काय म्हणतो, ज्या पद्धतीचे वक्तव्य होतात, ज्या पद्धतीचं कामकाज आहे, प्रशासनामध्ये ज्या पद्धतीची आज ठेकाच देण्याचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये ही गंभीर बाब आहे, लोकशाहीला धोकेदायक आहे. आणि जो गरीब माणूस आहे त्याला न्याय कसा मिळेल ही मला चिंता आहे. गरीब त्यापर्यंत पोचूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर आली असं मला वाटतं.
लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना असेल, ह्या योजना ज्या आहेत त्या या देशातल्या नागरिकाला, Maharashtra तल्या नागरिकाला अकार्यक्षम बनवण्यासाठी, आळशी बनवण्यासाठी उपयुक्त ठरतील की काय आहे? म्हणजे त्या जर आता एखाद्या व्यक्तीचा बेरोजगाराच्या हातामध्ये काम देणं, हे काम देणं हे चांगल्या पद्धतीचं लक्षण मानलं जाईल, मात्र असे फुकट पैसे घेण्यावर देखील टीका होते.
नाही, माझं काय म्हणणं आहे, टॅक्स भरणारा माणूस टीका करतो, पण त्याला आमचा विरोध नाही. पैसे कुठून आणणार ते बघितलं पाहिजे. 8,000 कोटीचं बजेट आहे, अर्थमंत्री बोलत आहेत, आणि योजना 16,000 कोटीचे जाहीर केल्या, त्या कुठून आणणार आहेत पैसे हे आपल्याला कळलं नाही आहे. बजेट वेगवेगळ्या योजना आणि ज्या गतीने कर्ज घेतलं जात आहे, त्या कर्जांचं रिपेमेंट कसं होणार हा मोठा प्रश्न आहे आणि चिंतेची बाब आहे. आम्ही त्याचाच विचार करतो की या पद्धतीच्या ज्या घोषणा रोज चाललेल्या, दिलं लाडका भाऊ लाडका बहीण, काही काही योजना जाहीर करतात आणि ज्या पद्धतीचं आज त्याच्यामुळे प्रशासनच चिंतेत आहे.
मी कालच मंत्रालयात गेलो होतो. सर्व प्रशासन अधिकारी प्रशासनच चिंतेत आहे, हे काय चाललेलं आहे आणि कसं होणार आहे.
एकूणच आपण बघतोय की मॅक्स Maharashtra वर शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतभाई पाटील होते. त्यांनी या राज्य आणि देशातील विविध सामाजिक आणि राजकीय घडामोडी, रायगड जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडीमधील जी काही वाटचाल आहे त्यावर देखील सडेतोडपणे भाष्य केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीची वाटचाल चालू आहे, राजकीय घडामोडी, देशाचं राजकारण, रायगड जिल्ह्याचं राजकारण यावर त्यांनी परखडपणे भाष्य केलं आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.